माय बाई शांताबाई कुठे गेलती व? बबिता एक काम होतं माया, चालतं काय? माया मैत्रिणीच्या घरी जायला लागते बिचारी एका, तिच्या घरी सांजेचा कार्यक्रम आहे. सांजेचा कार्यक्रम? शांताबाई तुला तर माहिती आहे मला कार्यक्रमात जाणं आवडते म्हणून. चल ना. बरं मग मी भाजीपाला ठेवून देतो घरी, शिवानीला सांगून देतो स्वयंपाक कर आजच्या दिवस म्हणून. हं? ये माझ्या घरी जरा बरं ना तू. हो शांताबाई येतो मी नाश्ता करून जरासा. बरं झालं बाई बबिता सापडली, एकटीला जाणं चांगलं नव्हतं वाटत. आज मोठी आली शांताबाई सांगायला, नाही तर शुभांगीलाच घेऊन जाते. सोने काय झालं रे सोने? आई मला सोनीने मारलं. थांब आता सोनीला सांगतो मी. आता मी बाहेर चालली, भांडणं करसान काय तुम्ही अशीच अजून मारापिट्या करसान काय दोघं जण? आई मी येतो त्यासोबत, मी येतो, मला सांगू नको तू, मी येतो. सोने कुठे गेली सोने? आई मी येतो, मी येतो. घे ना आता, थांब ना, आईने सांगितलं मी, घे ना. सोने तुला सांगितलं ना मी सोन्यासंग भांडण नको करू म्हणून, ऐकून येत के तुले? आई आई मी काहीच भांडण नाही केले, आई आई मी काहीच भांडण नाही केले, तो सोन्याच मला मारून राहिला. सोने ते तर म्हणते की तूच मारून राहिला तिले. तुला हजारदा सांगितलं ना बहीण भाऊ भांडणं करत नका जात जो, ऐकून येत के तुले? आणि तू लहान आहेस ना, दोन गोष्टी ऐकल्या म्हणून तू अंगाला भोकं पडतील काय? हम्म सांग लवकर. मलेच मलेच कल्ला करते, मलेच कल्ला करते. आई आई हाच मस्ती करते आई, हा मला त्रास देत राहते आई, कधी बी पाहिजे आई भांडणं करत राहते माझ्यासोबत. हा रे थांब आता. आई नाही मारू नको, मारू नको आई, मारू नको. मग आता शांत राहशील ना, नाही तर अजून मारीन एक चापट. सांग लवकर. आई राहू दे आता, आता ऐकतो म्हणते आई, आता मारू नको त्याले. आता मारल्यावर म्हणतं मारू नको म्हणून. जमला आता, झाली ती थंडी, मला मारलं तर कधी बी पाहिजे तर मलाच मार खायला लागते त्याबद्दल, कधी बी पाय. आई मला तर सोने सोनेच म्हणतो कधी पाहिजे तर, गौरी म्हणतच नाही. नाव ठेवलं एवढं मस्त, पण सोने आहे तर सोनी सोनीच करतो. आजपासून मला गौरी म्हणत जायतो. बरं माय सोने, गौरी म्हणत जाईन तुला आजपासून. बस जमलं. करा करा माय लेकी, करा माय लेकी एकीमेकीचा लाड, आणि मला मारत जाय. मी कधी बी पाहिजे तर मला मारता तुम्ही, मी शिल्लकचा जाव घरांदी. पाय तू त्याच्यासोबत भांडण नको करू गौरी, समजत नाही का तुले? आई मी कधीच नसतो करत, त्याला तर मी ताट देतो वाळून. हवं हवं कधी दिलं मला वाळून.
सोने सांग आता मले, बाहेर जायला लागते आणि तुम्ही दोघं भांडणं करू राहिले घरांदी. मी जाऊ की नाही जाऊ सांग पहिले मले. तिकडे शांता काकू वाट पाहत अशी. जाय, मी काहीच बोलत नाही, जाय. गौरी बेटा शांत राहतो, चल तू तू त्या रूम मध्ये थांब. हा बाई जाय तू, मी पाहतो घरांदे. बाबा आले की बाबाले बी पाहतो, ताट देतो वाळून. जाय आई तू. का रे सोने, तुले माझ्याने मार खा लागला का नाही आज? काहून तू आले सांगायला गेला? आपण दोघं जण भांडतो आणि दोघं जण एक होतो. आले नको सांगत जाऊ ना. अ सोन्या, अ सोन्या रे, आता नाही करत मी त्या संग तसे मस्त आहे. नाही कर ना, मले मारायला खायला लावत जाय. आई तुले मस्त प्रेमानं चोपडते आणि मले मारते, चपाचप चपाचप मारते मले. नाही रे सोन्या, थांब पाणी आणतो मी त्यासाठी. काही नको आणू, मी पेत नाही पाणी, जेवत नाही, काहीच करत नाही मी आता. सोन्या असं नाही म्हणू, थांब मी पाणी आणतो, बिस्किटचा पुडा आणतो त्यासाठी, चॉकलेट आणतो. तुला चॉकलेट आवडते ना? थांब मी चॉकलेट आणतो. सोन्या उठ ना सोन्या, लढू नको सोन्या तू. म्हणजे लय हुशार झाली तू, मला मार भेटते आणि मला म्हणते लढू बी नको म्हणते. थांब, चॉकलेट पाहिलं की तू चुप बसशील. कधी येते काय माहित, बबिता येतो म्हणे सांजेच्या कार्यक्रमाला जायले. जाऊ दे, बबिता आली तर जाईन मी, नाही तर काही जाणार नाही. शिवानी बेटा कुठे गेली शिवानी? आली आली. आई तू गेली नाही का कार्यक्रमात अजून? मला तर म्हणस तू सांजेच्या कार्यक्रमात जायला लागते. कोण नाही, कोण येऊन राहिलं त्यासोबत? अरे ते बबिता काकू येतो म्हणे. म्हटलं चल मग संग मग दोघे जणी बरं वाटते श्रीमंताच्या घरी जायले, गरीबाले जरासं हेच वाटते ना शिवानी. तुला काल सांगितलं मी जात नाही म्हणून, पण आता बबिता काकू हाव म्हटलं म्हणून हरिकली मी जायले. आई गरीब श्रीमंताचं काही नसते आई, इच्छा असली तर नाही जावा मग. नाही ना पोरी, ते काकू बोलते म्हणून जातो म्हटलं. अजून नाही आली बबिता. शांताबाई आली, आली वाटते. शांताबाई चल ना. शिवानी पाय ना किती चांगले कपडे घातले बबितानं, आणि मला पाय, मला कसं तरी वाटून गेला. आई कपडेवर काही नसते, जाय काही नसते वाटत. मंडळी चला आपण सांजेच्या कार्यक्रमात जाऊ श्रीमंताच्या घरी. श्रीमंताचं कसं असते, गरीबाचं कसं असते नक्की दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. आपला खूप दिवसाचा गॅप पडला होता, पण आता आपले रेग्युलर व्हिडिओ येत जातील. चला मग सांजेच्या कार्यक्रमात चला, मस्त मज्जा करू. गरीब श्रीमंताचं दाखवू तुम्हाला भेदभाव काय असते. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. चल बबिता.